स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, सर्वच स्पर्धा परीक्षेसाठी हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्या दृष्टीनं तयारी करण्यात यावी. संख्यामाला समान संबंध ओळखणे यावरचे प्रश्न आहेत. पहा, पहिला प्रश्न आहे सहा वीस समानता संबंध प्रश्नचिन्ह पन्नास. आता या ठिकाणी हे सहावरून वीस कसं मिळालं, तर या ठिकाणी सहाची तिप्पट करायची आहे, साई त्रिक अठरा आणि त्यामध्ये या सहाची निमपट मिळवायची. सहाची तिप्पट अठरा अधिक सहाला दोन न भागायचं, बेत्रिक सहा, अठरा अधिक दोन बरोबर वीस. मग इथं काय असायला पाहिजे? अगदी बरोबर आहे, बरोबर आहे, पंधरा असायला हवं. पंधरा गुणले तीन, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि याच पंधराला तीन न भागायचं, तीना पाची पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस अधिक पाच बरोबर पन्नास. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी अचूक पंधरा ही संख्या असणं गरजेचं आहे. सो सॉरी, इथं तीन भागिले आहे, तीन दोन्ही सहा, सायत्रिक अठरा, अठरा दोन वीस. ओके, तीन आहे इथं, कारण इथं तीन आहे ना. नंतरचा प्रश्न सदुसष्टास एकवीस समानता संबंध एकोणनव्वदास प्रश्नचिन्ह. बुद्धिमापनावरचे प्रश्न आहे, बुद्धीला या ठिकाणी ताण पडणारच. हां, सदुसष्टवरून एकवीस कशी आलेली आहे पहा क्रिया करून. या दोघांचा गुणाकार, या सदुसष्टमध्ये अंकांचा गुणाकार सहा सत्ते बेचाळीस बरोबर, बेचाळीसची निमपट एकवीस, अगदी बरोबर आहे, छान. मग आठ गुणिले नऊ बहात्तर आणि बहात्तरची निमपट छत्तीस, अगदी बरोबर. अचूक पर्याय नंबर दोन. असे पर्याय शोधले पाहिजेत. हे एकवीस कसं आलं? सहा गुणिले सात भागिले दोन, बेचाळीस भागिले दोन, अंकांचा गुणाकार त्याची निमपट एकवीस. ओके, अशा पद्धतीनं. पुढचा प्रश्न पाचास एकोणीस समानता संबंध सातास प्रश्नचिन्ह. कसा आला असेल? एकोणीस कसा आला असेल? पाचवर कोणती क्रिया केली? पाचचा पाडा, पाच गुणिले चार पंचवीस वीस झालं, परंतु एकोणीस आलं पाहिजे, बरोबर. वजा एक केल्यानंतर एकोणीस येते. पाहूया इथं तसा संबंध मिळतो का? सातची पण चौपट करायची, अठ्ठावीस, सात चौक अठ्ठावीस, वजा एक, वजा एक, अठ्ठावीसमधनं एक गेला सत्तावीस. ओ आहे ना पर्याय. ओके.
पुढचा प्रश्न अकरास तीन समानता संबंध एकोणीसास प्रश्नचिन्ह. नाही लगेच लक्षात येत. दुसऱ्याकडून पहिल्याकडे येऊया. अकरा कसं मिळालं? तीनवर कोणती क्रिया करायला हवी? ठीक, तीन चौक बारा आणि बारात एक गेला अकरा, बरोबर. मग इथं सुचली एकोणीस कसं मिळेल? इथं कोणती संख्या कोणा चौपट केली पाहिजे आणि त्यातून एक वजा केलं पाहिजे. छान, पाच गुणिले चार वजा एक, पाच चौक वीस वजा एक एकोणीस मिळालं ना, म्हणजे पाच अचूक पर्याय. इथं नंबर दोन, इथं डबल सहा झाले होतं, हा अचूक पर्याय नंबर दोन पाचचाच आहे असायला पाहिजे. ओके. पुढचा प्रश्न आहे चारशे अठ्ठेचाळीसास एकशे बारा. या ठिकाणी समानता संबंध आहे एकास प्रश्नचिन्ह. काहीच लक्ष देत नाही. अहो पहा ना, एकशे बाराचे चौपट चारशे अठ्ठेचाळीस दिसते. एकशे बारा गुणिले चार, चार दुने आठ, चार एके चार, चार एके चार, चारशे अठ्ठेचाळीस. म्हणजे नक्की दुसऱ्या संख्येला या ठिकाणी चौपट, दुसऱ्या संख्येची चौपट केली तर पहिली संख्या मिळते. म्हणजे या उलट पहिल्या संख्येला चार न भागलं की ही संख्या मिळते एकशे बारा. चार एके चार, चार एके चार, चार दोन आठ, म्हणजे एकला पण चार न भागलं पाहिजे. ओके, एक भागिले चार म्हणजे इथली एकशे चार संख्या येणारच. ओके, किंवा दुसरी संख्या एकशे चार, तिची चौपट चारला चार गेले एक आलंच, त्यामुळे अचूक पर्याय नंबर चौथा. आता पुढं पहा, दोनशे चौतीसास चोवीस समानता संबंध तीनशे चोपन्नास प्रश्नचिन्ह. पहा, काहीही लक्षात येत नाही. कसं आला असेल चोवीस? काय गुणाकार करून भागाकार करून? हो, अंकांचा गुणाकार आहे ना, तीन दोन्ही सहा, सहा चौक चोवीस, अंकांचा गुणाकार. ओके, दोन गुणले तीन गुणले चार, चार त्रिकोण बारा दोन्ही चोवीस. मग इथं पाच, तीन गुणिले पाच गुणिले चार म्हणजे पाच त्रिक पंधरा आणि पंधरा चौक साठ. हो आहे ना पर्याय, पहिला पर्याय. ओके, आता इथं काय लक्षात येते का पहा, सातास सतरा सम या ठिकाणी समानता संबंधात प्रश्नचिन्ह नंतर एकोणतीस येते लक्षात.
ठीक आहे, हे मात्र नक्की. सात, सतरा आणि एकोणतीस कसल्या संख्या आहेत हो? छान, मूळ संख्या आहेत. मूळ संख्या मांडूया. सात नंतर या ठिकाणी अकरा, आठ नाही, नऊ नाही, दहा नाही, अकरा, बारा नाही, तेरा, तेरा, चौदा नाही, पंधरा नाही, सोळा नाही, सतरा, सतरा नंतर एकोणीस, वीस नाही, एकवीस नाही, बावीस नाही, तेवीस, तेवीस नंतर चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या संख्या नाहीत, एकोणतीस. आता सात नंतर सतरा आलेले दिसते इथे. सात नंतर सतरा, दोन संख्या वगळलेत, बरोबर. म्हणजे या ठिकाणी पुन्हा दोन संख्या, सतरा नंतर पुन्हा दोन संख्या वगळलेत, एकोणीस आणि तेवीस नंतर एकोणतीस येते, म्हणजे सतरा असायलाच हवे. ओके, अचूक पर्याय नंबर चार. दोन संख्या, मूळ संख्या दोन वगळून सात आणि सतराच्या मध्ये दोन संख्या आहेत आणि सतरा आणि एकोणतीसच्या मध्ये पुन्हा दोन संख्या आहेत, एकोणीस आणि तेवीस, म्हणून या ठिकाणी सतरा. त्यानंतर छप्पन्नास प्रश्नचिन्ह समानता संबंध अष्ट्याहत्तरास प्रश्नचिन्ह येते लक्षात. ते चौदा, पंधरा, सोळा हे पर्याय कसे मिळाले असतील? इथं पर्याय किती असेल मग? हे अठ्ठावीस कसं मिळालं अष्ट्याहत्तरवरून? छान छान छान. सात आणि आठचा गुणाकार, अंकांचा गुणाकार त्याची निमपट नाही का? सात आठी छप्पन, त्याची निमपट अठ्ठावीस, अगदीच बरोबर. म्हणजे इथं मग पाच गुणले सहा, सहा पंचे तीस, त्याची निमपट पंधरा यायला पाहिजे आहे ना. नंबर तीन अचूक पर्याय. ओके, अशा पद्धतीनं. नंतर सोळास एकशे अठ्ठावीस समानता संबंध अठरास प्रश्नचिन्ह. सोळाचे सोळाची आठपट वय सोळा आठे अठ्ठावीस असे, म्हणून अठरा आठे चव्वेचाळीस असे, पण कुठंही पर्याय नाही इथं. एकशे त्रेपन्न, एकशे सेहेचाळीस आणि एकशे एकाहत्तर आणि एकशे बासष्ट आहे. बघा बरं कसा आला असेल. म्हणजे सोळा अठ्ठे अठ्ठावीसाचे बरोबर आहे, पण अठरा अठ्ठे चव्वेचाळीसाचे एकशे चव्वेचाळीस येत नाही ना. हां ठीक आहे, ठीक आहे, अगदी बरोबर आहे. सोळा अंक आहे, सोळा गुणिले त्याची निमपट सोळा भागिले दोन, बॅटी सोळा म्हणजे सोळा गुणिले आठ बरोबर एकशे अठ्ठावीस येते. हो, ओके, ठीक आहे. अशा पद्धतीनं बघूया पर्याय आहे का. अठरा गुणिले हां अठरा भागिले दोन म्हणजे अठरा गुणिले ब्याण्णव अठरा, अठरा नव्वे, राईट, अठरा नव्वे एकशे बासष्ट, एकशे बासष्ट असे हो आहे. एकशे बासष्ट अचूक पर्याय चौथा. असे प्रश्न अचूक आपण सोडवायला पाहिजेत विचारपूर्वक.
पुढचा प्रश्न आहे पंधरास नव्वद समानता संबंध तेविसाच प्रश्नचिन्ह. पंधरा सक्क नव्वद, ठीक आहे. मग तेवीस सक्क सायत्रिक अठरा आणि सायत्रिक अठराने एक एकोणीस, सा एक मिनिट, सायत्रिक अठरा आणि सायत्रिक बाराने एक तेरा, एकशे अडतीस यायला पाहिजे. पंधरा सक्क नव्वद जर पंधराचे सहा पट नव्वद आहेच, तेवीसचे सहा पट एकशे अडतीस, पण इथं पर्याय नाही आहे ना. मग बरोबर पंधरा पंधरा गुणिले अंकांची बेरीज पाच गुणिले एक, अंकांची बेरीज पंधरा गुणिले पाच आणि एक सहा नव्वद मिळालं. जाऊया अशा पद्धतीने इथं तेवीस गुणिले अंकांची बेरीज दोन अधिक तीन, तेवीस गुणिले पाच, राईट, तेवीस पाचा एकशे पंधरा. अचूक पर्याय दुसरा. बुद्धिमापनावरचे असे प्रश्न विचारपूर्वक मित्रांनो सोडवा, म्हणजे तुम्ही नक्कीच अचूक पर्यायाकडे जाणार, यात कोणती शंका नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, आपल्या विद्यार्थी मित्रांच्यासाठी शेअर करा. धन्यवाद.